हो, 89 मराठीमध्ये मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत करतो. मित्र हो, आज आपण आलो आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. मित्र हो, आज मार्केट हल्ला असून आज मार्केटमध्ये फक्त 450 गाड्याची आवक असल्यामुळं आज मार्केटनं 7,000चा टप्पा गाठला असून आज सरासरी माल 4,000, 5,000 व एक नंबर माल 5,500, 6,000 अशा पद्धतीनं विक्री होत असताना दिसत आहे. तर शेतकऱ्यांनी न घाबरता फक्त माल निवड करून खरं तर मार्केटला आणला पाहिजे, अन्यथा निवडीअभावी शेतकऱ्याला 1 ते 1.5 हजाराचा फटका या ठिकाणी बसत असल्याचं आत्तापर्यंत निदर्शनाला येत आहे. तरी ती एक काळजी शेतकऱ्यांनी घ्यावी. आता आपण पाहूया कांद्याचे निलाव.
46.5 रुपये. अरे ए या रे बाबा.
46.5.
2000 रुपये, 2000 होली.
2,000 रुपये.
जाने 62 सारा भाई ए गली 62 जाने 62, 62 जाने 62 जाने 62 जाने 62 जाने 62 जाने 62 एम ले 62 जाने 62 62 जाने 62 62 जाने 62 62.5 62.5 जाने 62.5 63 63 जाने 63 जाने 63 63 जाने 64 65 सारा भाई सामने देख 65 सारा भाई ए गली 65 जाने 65 65 जाने 65 जाने
6,500.
46.5 जाते 46.5. मालक कोण आहे? 46.5 रुपये तू 46.5 रुपये बोले ना मैं.
4100, 4100. 5,000.
38 रुपये, 38 रुपये ना मैं.
नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
काय कसा गेला कांदा?
कांदा गेला 65 रुपये.
65 रुपये किलो.
हा, 65 रुपये.
बर, आपलं नाव काय?
अशोक मनोहर भोसले.
मुक्काम पोस्ट?
केज तालुका जिल्हा बीड, राहणार धर्माळा.
अन तालुका?
केज.
केज. तर यावर्षी किती केला होता कांदा?
1 एकर.
1 एकर.
बरं, एकरात किती पाकिट निघाले?
130.
बरं, आज किती पाकिट आणलंय?
आज पाकिट आणले 90.
90. मग 90 मधनं कशी कशी गेली?
काही 65 न गेला, काही 55 न गेला, काही 46.5 न गेला.
बर, एकरी खर्च किती आला यावर्षी?
एकरी खर्च या वर्षी आलाय एक मिनिमम एक 18 ते 20 हजार रुपये.
फक्त?
फक्त.
कसं काय, एक एकराला 18-20 हजारच?
18 ते 20 हजार रुपये आणि
बरं, एकरी खर्च काय आलाय कांद्याला?
एकरी एक मिनिमम एक 60,000 रुपये आलाय.
60,000. बरं, तुमच्याकडं महिलांना खुरपणीला किती आहे हजरी?
हे 250 रुपये जाते मिनिमम एक महिना.
आणि कापणीला?
कापणीला पण 250 रुपये.
बर, यावर्षी म्हणजे उत्पन्न काय कमी निघालंय का?
नाही, यावर्षी तर उत्पन्न थोडं दरवर्षीपेक्षा रेट आवरेज कमी आहे थोडंफार, एक 20 कट्ट्याचं आवरेज कमी आहे.
कशामुळं?
हेच वातावरणामुळे, कुठं धुई फिरणे,
काय पावसामुळं काय नासलाय एखादा कांदा तुमचा?
पावसामुळे थोडं धुईचं वातावरण निर्माण झाल्यामुळं थोडा नासलाय कांदा.
हा, त्यामुळं आवरेज 40% कमी
40% कमी निघले, पण रेटच्या हिशोबानं भरपूर आहे.
हा, मग यावर्षी सर्वसाधारण एकरी तुमचं काय उत्पन्न आहे?
सर्वसाधारण एकरी एक 3-3.5 लाख रुपयापर्यंत उत्पन्न जात आहे.
हा, आणि खर्च 60,000 रुपये.
खर्च 60,000 रुपये.
मला सांगा, तुम्ही ज्या वेळेला कांदा पेरल्यानंतर म्हणजे लागण केली का पेरलाय?
नाही, आपण बी आणलं विकत, सारेकडून टाकलं आधी.
इसकटलंय काय?
हा, इसकटलं आधी खतामध्ये मिसळून.
आणि पुन्हा काय काटरी फिरवली?
पुन्हा नंतर बी वरती झालं का रोजगार बाया लावून का उपटून घेतलं.
खुरप्यानं?
खुरप्यानं उपटून घेतलं, पुन्हा ते पात कट करून
म्हणजे लागण केली त्याला, लागण केली म्हणायचं.
हा, लागण केली त्याची.
बर बर आणि <clears throat> लागण केली, मग त्यानंतर खुरपणी केली का तणनाशक फवारलं?
दोन वेळा तणनाशकची फवारणी घेतली आणि तीन वेळा खुरपणी केली. खुरपणीला काही जास्त खर्च आला नाही, दोन तीन बायामध्ये होत होतं. असं तण नव्हतं, पण एक माती त्याच्यावर जावा, मुळी हलावं, त्याच्यामुळं खुरपणी करायची ते करावं लागत होती.
बर, आणि कांद्यावर रोग कुठले कुठले आले?
रोग हे धुईचाच प्रकार जास्त होता त्याच्यावर.
धुईचा?
हा, अटॅक करपा.
करपा. मग करप्याला काय तुम्ही काय फवारलंय?
आम्ही करप्याला काय नाही, रेग्युलरच्याच फवारण्या घेतल्या, पण जर धुईचं वातावरण दिसलं का तर औषधं जर उपलब्ध नसले तर आपलं STP फवाऱ्यानं पाण्यानं फवारून ते करपा धुवून नुसतं धुराळलं तरी त्याच्यात आम्हाला बऱ्यापैकी रिझल्ट आला.
मग यावर्षी ॲव्हरेज कमी आलंय, परंतु भावामुळे तुमचं
Average कमी, भावामुळं बरं झालं.
कांदा शेतीमधून यावर्षी समाधानकारक
समाधानकारक उत्पन्न मिळाले.
तर आपण मिळवलेल्या या यशाबद्दल मी आपलं अभिनंदन करतो आणि यापुढं तुमच्या या कष्टाला असंच यश मिळत राहो ही अपेक्षा करतो.
धन्यवाद.
आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.